श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर सध्या आषाढ महिना हा चालू आहे. आषाढ महिना हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. तर 24 जुलैला आषाढी अमावस्या आहे, तर त्यानंतरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे. तर बघा, श्रावण महिना हा 25 जुलैला चालू होत आहे. गुरुवारी श्रावण महिना चालू होत आहे. तर आषाढ महिन्यात आपल्याकडून बघा, ज्या लोकांकडून काही सेवा किंवा उपाय हे झाले नसतील तर आषाढ महिन्यात आपल्याला ह्या सेवा किंवा उपाय आषाढ महिना संपण्यापूर्वी करायचे आहेत. तर आषाढ महिन्यामध्ये बघा, गुप्त नवरात्र असते, गुरुपौर्णिमेचा दिवस असतो, देवशयनी एकादशी, कामिका एकादशी धार्मिकदृष्ट्या ह्या खूप महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात. तर ह्या महिन्यामध्ये जर आपल्याकडून आपल्या मुलांसाठी, पतीसाठी किंवा मुलांच्या भविष्यासाठी, घराच्या भविष्यासाठी आपल्या प्रगती व्हावी यासाठी काही उपाय जे केले जातात ना, तर हे सर्व आषाढ महिन्यामध्ये केले जातात. आणि आपण या आषाढ महिन्यामध्ये जे पण काही सेवा करतो, उपाय करतो, तर त्याचं दुय्यम फळ हे आपल्याला मिळून जात असतं. किंवा मग आपल्याला वर्षभर कोणत्याच अडचणींना अडथळे येत नाहीत किंवा अडचणी येत नाहीत. प्रत्येक कामामध्ये यशही मिळत असतं, प्रत्येक काम निर्विघ्नपणे पार पडत असतं. यासाठी आषाढ महिन्यात हे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला मिळत असतं. तर बघा, वेळेअभावी ज्यांना कोणाला शक्य झाले नाही काही सेवा किंवा उपाय, तर ह्या उरलेल्या दिवसांमध्ये, उरलेले दिवस आहेत 8 दिवस, तर या उरलेल्या 8 दिवसांमध्ये तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत आणि हे उपाय करायचे आहेत. तर बघा, तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी फक्त ह्या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. आषाढ महिन्यामध्ये ही सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. बघा, ज्यावेळेस हे पान तुम्ही तुमच्या घरामध्ये आणाल तर तेव्हा याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. ज्यावेळेस हे पान तुमच्या घरामध्ये असेल त्यावेळेस त्या पानाची सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये सक्रिय होईल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती सर्व घराबाहेर जातात आणि तुमच्या घरामध्ये धनप्राप्तीचे मार्ग हे मोकळे होतात. तर असं कोणतं पान जे आहे तर ते आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी आणायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि याच दिवसापासून श्रीहरी भगवान विष्णू हे निद्रे अवस्थेमध्ये जातात. त्यामुळे 4 महिने कोणतीही शुभ कार्य ही कामंही आपल्या घरामध्ये केली जात नाहीत किंवा इतरत्र सुद्धा केली जात नाहीत. त्यामुळे चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त आपल्याला श्रीहरी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यामुळे त्याचं जे शुभफळ आहे तर ते आपल्याला लवकर मिळत असतं.
कारण आषाढ महिना हा श्रीहरी भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि या महिन्यामध्ये आपण केलेल्या सेवा, उपाय, विष्णूंची सेवा ही कधीही वाया जात नाही. त्यामुळे आपल्याला विष्णूंची सेवा ही करायची आहे. जर तुम्ही आतापर्यंत श्रीहरी विष्णूंच्या सेवा काहीच केल्या नसतील तर तुम्हाला या 8 दिवसांमध्ये श्रीहरी विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला दररोज न चुकता तुमची देवपूजा झाल्यानंतर एक तुळशीपत्र बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अर्पण करायचं आहे. बघा, तुमच्या घरामध्ये श्रीहरी भगवान विष्णूचा फोटो मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही अर्पण करू शकता. पण ज्यांच्या घरामध्ये बघा श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवरती एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे किंवा मग श्रवण करायचं आहे. जर तुम्हाला श्रवण पठण करता येत नसेल तर मग नक्कीच तुम्ही श्रवण करू शकता. तर हा उपाय तुम्ही 8 दिवसांमध्ये, ह्या 8 दिवसांमध्ये कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल तर त्यावेळेस हा उपाय करू शकता. तर आपल्याला कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, तर आपल्याला हळदीच्या झाडाचं पान हे आणायचं आहे. बघा, ज्यांना सर्वांनाच माहिती आहे की हळद ही श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला हळदीचं पान आणायचं आहे. ज्या घरामध्ये हळदीचं झाड असते तर तिथे साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो आणि साक्षात श्रीहरी भगवान विष्णू तेथे विराजमान असतात. त्यामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं हे झाड आहे. जर तुमच्याकडे जिथे कुठे हळदीचं झाड असेल तर तेथील तुम्हाला एक पान घरी घेऊन यायचं आहे. जरी तुमच्या एखाद्या बागेमध्ये झाड असेल हळदीचं तर एक छोटंसं पान तुम्हाला घ्यायचं आहे, मोठं पान घेऊ नका, अगदी छोटंसं पान घ्यायचं आहे आणि हे पान आपल्याला घरी आणायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने पान धुवून काढायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे, कोरडं करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंची मूर्तीवरती आपल्याला त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्यांना एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती वाळून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतरच या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी आपण जे हळदीचं पान आणलेलं आहे तर ते आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. तामणामध्ये ठेवल्यानंतर किंवा मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर एक स्वस्तिक काढायचं आहे. तर हळदीने आपल्याला त्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या कडेच्या 2 लाईन आणि 4 बिंदू द्यायला अजिबात विसरायचं नाही. स्वस्तिक हे तुम्हाला काढायचंच आहे. त्यावरती तुम्हाला अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती बघा, जर तुम्हाला पुरणपोळी जर करणं शक्य असेल तर पुरणपोळी करा किंवा मग तुम्ही गुळपोळीचा नैवेद्य करायचा आहे. आणि त्यानंतर 2 नैवेद्य करायचे आहेत आणि दोन्ही नैवेद्य आपल्याला या पानावरती ठेवायचे आहेत. तर ज्या ठिकाणी तुम्ही हे पान ठेवलेलं आहे देवघरासमोर तर त्याच्यावरती हा नैवेद्य आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे त्या स्वस्तिकवरतीच नैवेद्य हा ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात लावून त्या पानाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अतिशय सोपी सेवा आहे, लवकर होणारी सेवा आहे, तर त्यामुळे आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ज्यांना पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी मग, तर ज्यांना शक्य नाही तर त्यांनी मग श्रवण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर आपल्या मनातील जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण हा उपाय करत आहोत, तर ती इच्छा आपल्याला श्री हरी भगवान विष्णूंसमोर व्यक्त करायची आहे. तर मग बघा, तुमची अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल किंवा नोकरी प्राप्तीसाठी, श्रीमंत होण्यासाठी किंवा मग कोणत्याही कामासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्यासाठी तुम्हाला श्री हरी भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक हरभरा डाळ ठेवायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी गोडाचा नैवेद्य किंवा गुळपोळी ठेवलेली आहे त्याच्यावरती ही खोबऱ्याची वाटीसुद्धा आपल्याला ती हरभरा डाळ ठेवून ठेवायची आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, आपण दोन नैवेद्य ठेवलेले होते तर त्यातला एक नैवेद्य आपल्याला उचलायचा आहे आणि घरातील प्रत्येक सदस्यांना, प्रत्येक व्यक्तीला ह्या नैवेद्य खायला द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा नैवेद्य आहे तर त्या नैवेद्यावरती ही हरभरा डाळ जी आहे तर ती तशीच ठेवायची आहे आणि 2-3 तासांनी ते हळदीचं पान आपल्याला उचलायचं आहे, ती गुळपोळीसुद्धा उचलायची आहे आणि हा नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. जर आपण आषाढ महिन्यामध्ये गाईला गुळपोळी खाऊ घातली तर आणि त्याचबरोबर अशी हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर हळदीचं पान, तर अशा वस्तू जर गाईला खाऊ घातल्या तर आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर श्रीहरी भगवान विष्णूंपर्यंत पोहोचत असतात. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनीच लक्षात घ्या, चातुर्मास चालू आहे आणि ही सेवा जी आहे तर अत्यंत पवित्र सेवा आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जासाठी, बघा तुमच्यावरती डोक्यावर भरपूर कर्ज झालेलं आहे, त्यासाठी अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. तर गाईला हा जो नैवेद्य आपण खाऊ घातला तर 33 कोटी देवदेवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात, हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडीअडचणी दूर करण्यासाठी गोमाताचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड श्री हरिविष्णूंचा वास हा राहत असतो. त्यामुळे ज्यांना कुणाला आषाढ महिन्यामध्ये कोणतीही सेवा करणं जर झालं नसेल तर त्यांनी आषाढ महिना संपण्यापूर्वी म्हणजे या 8 दिवसांमध्ये ह्या काय प्रभावी सेवा आहेत, उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. याचे जे शुभ फळ आहेत तर ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. त्यामुळे असे काही ज्योतिषशास्त्रामध्ये जे उपाय सांगितलेले असतात तर ते सर्वांनी करायचे आहेत. अगदी मनोभावे करायचे आहेत, निशंकपणे करायचे आहेत. मनामध्ये कोणतीही शंका न आणता असे जर उपाय जर केले तर या उपायांचा 100% रिझल्ट हा मिळत असतो. श्री स्वामी समर्थ.